Amravati महानगरपालिकेत आमदार रवी राणा यांच्या नेतृत्वाखाली युवा स्वाभिमान पक्षाचे मोठे यश मिळवत 15 नगरसेवक भरघोस मतांनी निवडून आले आहे. या बळावर येत्या 6 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या महापौर उपमहापौर निवडणुकीत पक्षाला उपमहापौर पदाची संधी मिळाली असून पक्षाने सर्वानुमते सव्वा सव्वा वर्षाचा उपमहापौर फॉर्म्युला निश्चित केला आहे. या निर्णयानुसार साईनगर प्रभागातून विक्रमी मताधिक्यांनी निवडून आलेले नगरसेवक सचिन भेंडे हे पहिल्या सव्वा वर्षासाठी उपमहापौर पदाची धुरा सांभाळतील, तर बडनेरा येथील नवी वस्ती प्रभागातून निवडून आलेले अजय जयस्वाल हे उर्वरित सव्वा वर्षासाठी उपमहापौर होतील. पक्षाच्या या निर्णयामुळे दोन्ही प्रभागांना न्याय मिळाला असून संघटनात्मक समन्वयाचे उत्तम उदाहरण घडले आहे. या फॉर्म्युल्यामुळे बडनेऱ्याला प्रथमच उपमहापौराचा मान मिळाला असून आमदार रवी राणा यांनी बडनेरा परिसराविषयी असलेली आपुलकी, तळमळ आणि विकासाबाबतची बांधिलकी पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी युवक नेतृत्वाला संधी देण्याची भूमिका युवा स्वाभिमान पक्षाने घेतल्याचे या निमित्ताने स्पष्ट झाले आहे. महानगरपालिकेतील आगामी कार्यकाळात नागरिकांच्या मूलभूत समस्या, विकासकामे आणि पारदर्शक प्रशासनाला प्राधान्य दिले जाईल असा विश्वास पक्षाच्या नेत्यांनी व्यक्त केला आहे. उपमहापौर पदाच्या या निर्णयामुळे शहराच्या राजकारणात युवा स्वाभिमान पक्षाचे वजन अधिक भक्कम झाल्याचे चित्र आहे. त्याचप्रमाणे आमदार रवी राणा यांनी सांगितले होते की महापौर हा भाजपाचाच होणार. त्यावेळेस निळकंठराव कात्रे, सुनील राणा, नंदेश आंबाटकर, जयंतराव वानखडे, शैलेश कस्तुरे, अजय गाठे, निलेश कुलकर्णी, शिवदास कुलकर्णी, शिवदास घुले, संजय मुनोत, गंगाधर आवरे, समाधान वानखडे तसेच नगरसेवक श्री ज्ञानेश्वर उर्फ नाना श्रीराम आमले, गटनेता नगरसेवक श्रीमती सुमती ढोके, पराग चिमोटे, मनोज हाडाके.
आपलं वाढ पाहायला हे पाहायला असं करायचं नाही आहे. आपल्याला हे पाहायचं आहे की आपल्याला संपूर्ण वेळ आपल्या पक्षाची बांधणी कशी होईल, आपल्या पक्षाचा अजून विस्तार कसा होईल, ही आपली आता सुरुवात आहे. आम्ही सुरुवात म्हणजे आम्ही झिरोपासून पाहिलेलं आमचं आम्ही आहे, आम्ही झिरोपासून सुरुवात केलेली आहे, झिरोपासून इथपर्यंत येऊन पोचलेलो आहे. आता तुमची आम्ही इतके आता तुमच्या जमले, आता आम्हाला भरपूर हँड्स मिळाले, त्याच्यामुळे आम्ही निवृत्ती घेतली तरी चालू शकते. पण तुम्ही त्या खांद्यावर आता जे वजं आहे ते तुम्ही चांगल्या पद्धतीने पार पाडायला पाहिजे. तर आम्ही सगळ्यांनी पक्षाच्या भविष्याच्या दृष्टीने भरपूर वेळ देण्याच्या दृष्टीने आम्ही एकमताने नाव सूचित केलेलं आहे, ते सचिन भेंडे.
पक्ष मोठा जसा जसा होईल तसं तसं ऑफिस मोठं होईल.
पहिले आमच्या पक्षामुळे ते खुर्च्याच बनवायचा.
आता राष्ट्रीय कार्यकारिणीचं ऑफिस बनवून झाला.
आम्हाला बनवून खुर्च्या मध्ये सचिन भाऊ आमच्या करता काय ऑफिसची सोय होऊन जाईल तिथे राष्ट्रीय कार्यकारिणीची.
कॉर्पोरेशनमध्ये.
हा, इकडे पाहा.